नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी मिळाली आहे. छावा चित्रपटावर भूमिका मांडताना ब्राह्मण द्वेष पसरवल्याचा आरोप करत प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीनं फोन करून त्यांना धमकी दिली. यावर आता संभाजीराजे छत्रपती यांनी आपली संतप्त प्रतिक्रिया सोशल मीडियावर व्यक्त केली आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी केलेल्या आरोपांवर आता प्रशांत कोरटकर यांनी प्रत्युत्तर दिलंय. इंद्रजित सावंत यांनी माझ्यावर सोशल मीडियावर धमकी दिल्याचा आरोप करून माझा आवाज मॉर्फ करून हे षडयंत्र केलं असल्याचा गंभीर आरोप त्यांनी यावेळी केला.
नमस्कार. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी सोशल मीडियामध्ये एक पोस्ट केली आहे की प्रशांत कोरटकर यांनी त्यांना धमकी दिली आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केलं असं चाललं आहे. सकाळपासून शेकडो कॉल मला आले धमकीचे. खरं तर हा आवाज माझा नाही आहे, हा सोशल मीडियावर ए आयचा वापर करून मॉर्फ केलेला ऑडिओ आहे आणि कुठलीही शहानिशा न करता इंद्रजित सावंत यांना यांचा माझा परिचय नाही, दूर दूरपर्यंत काही घेणं देणं नाही आणि असं असताना त्यांनी हा खोडसाळ आरोप केलेला आहे. दुसरं, गेल्या पंचवीस वर्षापासून मी पत्रकारितेमध्ये आहे. या संपूर्ण काळामध्ये माझ्यावर यत्किंचितही छोटाही धमकी कोणाला दिली किंवा मी उर्मट वागलो असाही आरोप नसताना सोशल मीडियावर ज्या पद्धतीने इंद्रजित सावंत यांनी खूप मोठ्या प्रमाणात माझ्या विरोधात जे पेरलं आहे, मीडियामध्ये सुद्धा आज मोठ्या प्रमाणात बातम्या आलेल्या आहे. खरं तर माझा मी कोणालाही फोन केला नाही, कोणाला धमकी दिली नाही आणि इंद्रजित सावंत यांच्याबद्दल मला काहीही देणं घेणं नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे आणि त्यांच्याबद्दल इतक्या मोठ्या हिमालयाच्या व्यक्तीबद्दल माझ्यासारख्या व्यक्तींनी कमेंट करणं, बोलणंही मी कधी सार्वजनिक याच्यात करत नाही, त्याच्यामुळे हा मुद्दाच नाही. आणि जातीपातीचं नाव घेऊन याला सोशल मीडियामध्ये रंगवायचं आणि शेकडो धमकीचे फोन मला आलेले आहे. माझं कुटुंब, मी नागपुरात असतो, त्याच्यामुळे अशा पद्धतीचे धमकीचे फोन येऊन अशा पद्धतीच्या इंद्रजित सावंत यांनी कुठली शहानिशा न करता हे सोशल मीडियावर टाकलं, त्याच्यामुळे प्रचंड मनस्ताप होतो आहे. प्रचंड लोकांचे फोन आलेले आहेत, धमकीचे फोन आलेले आहे. या संदर्भात मी रीतसर तक्रारही पोलिसांकडे केलेली आहे, सायबर विभागालाही केलेली आहे, राज्याच्या पोलीस प्रमुखांना सुद्धा याची माहिती दिलेली आहे. त्यामुळे याची शहानिशा करावी आणि जर हा खोडसाळ कॉल असेल तर जो मनस्ताप मला झालेला आहे किंवा माझ्या कुटुंबाला होत आहे याला जबाबदार कोण आहे हाही महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे केवळ छोटी पब्लिसिटी छावा चित्रपटानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्यावर विविध वक्तव्य केले. माझं एकही वक्तव्य छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आहे, माझ्या पूर्ण सोशल मीडियावर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल नाही, कारण की ते मोठे लोक आहे. माझ्यासारख्या छोट्या माणसांनी त्या एवढ्या मोठ्या प्रभावी लोकांबद्दल बोलणं चुकीचं आहे. परंतु यांच्या किती पोस्ट आहे, यांनी किती बाईट दिलेले आहे इतिहास संशोधक म्हणून, हेही पाहावं. त्याच्यामुळे या ऑडिओशी माझा संबंध नाही, या कॉलशी माझा संबंध नाही आणि दूर दूरपर्यंत असं वक्तव्य माझ्याकडून होणारच नाही. धन्यवाद.
एक धक्कादायक बातमी समोर येते. kolhapur जिल्हा परिषदेला बनावट स्वाक्षरी, धनादेश आणि स्टॅम्पचा वापर करून तब्बल सत्तावन्न कोटी रुपये हडपण्याचा प्रयत्न झाल्याचा प्रकार समोर येतोय. अज्ञात व्यक्तीने बँक अकाउंटवर पैसे पाठवण्यासाठी बनावट धनादेश आणि शिक्क्यांचा वापर केल्याचा प्रकार उघड झालाय. अज्ञात विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून शाहूपुरी पोलिसांकडून त्या व्यक्तीचा शोध सुरू आहे. जिल्हा परिषदेला वित्त विभागाच्या सतर्कतेमुळे ही मोठी फसवणूक टळली आहे. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त kolhapur शहरानजीकच्या प्रयाग चिखली इथल्या पंचगंगा नदीच्या घाटावर भाविकांनी स्नान केलं. उत्तर प्रदेशातील सुरू असलेला कुंभमेळा समाप्तीच्या आजच्या दिवशी तितकंच पौराणिक महत्त्व असलेल्या या प्रयाग चिखली ठिकाणी कुंभी, कासारी आणि भोगावती नदी संगमावर भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. श्री दत्तात्रयासह कार्तिक स्वामी आणि महादेव मंदिरात दर्शनाचाही लाभ घेतला. महाशिवरात्रीच्या आजच्या दिवशी पहाटे शिवलिंगास विधिवत अभिषेक करण्यात आला. तर दिवसभर भाविकांना स्थानिक ग्रामस्थ तसेच गुरव समाजाच्या वतीनं खिचडी आणि राजगिरा लाडू या प्रसादाचं वाटप करण्यात आलं. माहिती अधिकार आणि आरोग्य प्रबोधन क्षेत्रात कार्यरत असलेले सामाजिक कार्यकर्ते पंडित कंदले यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलंय. घटनेला दिलेल्या सामान्य नागरिकांच्या माहिती अधिकाऱ्यांची प्रशासनाकडून अवहेलना होत असल्याचा निषेध त्यांनी व्यक्त केला. नेमकी माहिती देण्याऐवजी न्यायालयात दाद मागा अशी छापील उत्तरे देऊन अधिकारी पळवाट काढत आहेत असा आरोपही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
माझं नाव पंडित यशवंत कंदले. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी एक दिवसीय शांततामय अन्न पाणी त्याग लक्षवेधी उपोषण केलेलं आहे, करत आहे. याला कारण असं की सामान्य जनांच्या अनेक गोष्टींच्या बाबत, अनेक तक्रारी आणि प्रश्नांच्या बाबत प्रशासन कधीही सजगपणे विचार करत नाही, असा अनुभव अनेक सामान्य नागरिकांना सातत्यानं येतो. तक्रारी प्रश्न त्या त्या विभागात सामान्य माणूस मांडत असतो, पण प्रत्येक विभाग चालढकल करत असतो, टोलवाटोलवी करत असतो, हे माझं काम नाही असं म्हणत असतो, त्याची लेखी उत्तरं दिली जात नाहीत किंवा दुसऱ्या विभागात असेल तर त्या पद्धतीची माहिती दिली जात नाही, वेळेत माहिती दिली जात नाही आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही न्यायालयात जावा, न्यायालयात जावा असं प्रत्येक ठिकाणी पालुपत चालू असतं. सामान्याने जर का न्यायालयातच जायचं असेल तर प्रशासन, त्याचे विभाग, वेगवेगळ्या आस्थापना आणि त्यांच्यासाठी केलेले नियम अधिनियम यांचा उपयोगच काय?
जर का न्यायालयाच्या सगळ्या गोष्टी होणार असतील तर प्रशासनाचा कोणताही अधिकार नाही की प्रशासनाच्या माध्यमातून सर्व कामकाज चालत आहे. सामान्यांची परवड प्रत्येक प्रश्नाबाबत, तक्रारीबाबत होती. सत्य, निकष, पुरावा याच्यानुसार जर का प्रशासनानं त्या त्या वेळेला योग्य निर्णय घेतले आणि सामान्यांचे प्रश्न जर त्याची निर्गत केली किंवा ते सोडवले गेले तर निश्चितच सामान्यांना न्याय मिळेल आणि न्यायालयावरचाही भर कमी होईल आणि विनाकारण जे प्रश्न लोंबकळत राहतात, वर्षानुवर्ष चालत राहतात, त्याला कुठेतरी थांबवता येईल. यासाठी सा प्रातिनिधिक स्वरूपात हे आंदोलन, अर्थात आंदोलन नव्हे उपोषण हे या ठिकाणी केलेलं.
करवीर महात्म्यासह विविध धार्मिक ग्रंथात उल्लेख असलेल्या शिंगणापूर या पंचगंगा नदी तीरावर बसलेल्या महादेव मंदिरात आज महाशिवरात्री निमित्त भाविकांनी पहाटेपासूनच दर्शनासाठी गर्दी केली होती. अगदी नदीलगत असलेल्या या मंदिराचे भक्तगण पंचक्रोशीसह सर्वत्र आहेत. शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी दर्शनासाठी विशेष व्यवस्था केली होती. दर्शन घेतल्यानंतर प्रदर्शन घेताना पंचगंगा नदीच्या पाण्याचा स्पर्श झाल्यानं याचा आध्यात्मिक सुखद अनुभव भाविकांनी यावेळी घेतला. आज महाशिवरात्री निमित्त शहरातील विविध महादेव मंदिरात भला पहाटेपासून भाविकांनी गर्दी केली होती. या मंदिरांमध्ये विधिवत मंत्रोच्चारात पंचामृत अभिषेक संपन्न झाले. छत्रपती शिवरायांचे शासन मान्यता प्राप्त कलायोगी जी कांबळे यांनी रेखाटलेले विविध चित्रकृती असलेल्या कैलासगड स्वारी मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तर रावणेश्वर मंदिराच्या दर्शन रांगेत भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून भव्य मंडप उभारण्यात आला होता. रंकाळा तलावाची पार्श्वभूमी लाभलेल्या टॉवर नजीकच्या महादेव मंदिरात भाविकांना टिळा लावून प्रसाद वाटप करण्यात आला. तर भला मोठा नंदी असलेल्या संध्यामठ महादेव मंदिरातही भाविकांची मोठी गर्दी होती. यासह सिद्धिविनायक गणेश मंदिर, खोलखंडोबा, वाघाची तालीमसह विविध महादेव मंदिरात भाविकांची अखंड रेलचेल सुरू होती. दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वराची महाशिवरात्री यात्रा सुरू आहे. महाशिवरात्री निमित्त सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी कुणकेश्वराची पहिली पूजा केली. राज्यातील जनतेवर कृपादृष्टी राहू दे अशी प्रार्थना मंत्री नितेश राणे यावेळी केली. महाशिवरात्री निमित्त सुरू असलेल्या कुणकेश्वर यात्रेला भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. गेल्या अनेक वर्षापासून वडणगे गावामध्ये ब्रह्मकुमारी यांचे अविरत कार्य सुरू आहे. महाशिवरात्री निमित्त दरवर्षी यांच्याकडून अनेक उपक्रम राबवले जातात. यावर्षी देखील सहस्र शिवलिंगाची प्रतिकृती करत येणाऱ्या भाविकांचं लक्ष आकर्षित करून घेतलं. तसंच त्यांना विविध फलकांच्या माध्यमातून जीवनाचं महत्त्व पटवून दिलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची सोमवारी रात्री उशिरा भेट घेतली. यांच्या या भेटीमुळे जयंत पाटील यांच्या राजकीय भूमिकाबाबत उलटसुलट चर्चांना सुरुवात झाली आहे. त्यामुळे अखेर जयंत पाटील यांनीच ही भेट झाल्याचं मान्य केलंय. सांगली जिल्ह्यातील कामांची निवेदने देण्यासाठी भेट घेतल्याचा खुलासा करत त्यांनी राजकीय चर्चांवर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय.
यावर चंद्रशेखर बावनकुळे यांनीही सुद्धा आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
काल संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी यांच्या घरी माझी भेट झाली आणि सांगली जिल्ह्यातल्या काही महसूल प्रश्नांच्यावर मी त्यांना जवळपास दहा ते बारा निवेदनं दिली आणि ती निवेदनं देण्यासाठी त्यांची भेट मागितलेली. महसूल विभागात सात बारा संगणीकरण केलं, ऑनलाईन केले, त्याच्या दुरुस्त्या अनेक शेतकऱ्यांच्या वेळेवर होत नाही, ती सर्व महाराष्ट्राचा तो प्रश्न होता, त्याकडे त्यांचं लक्ष वेधलं. त्याचबरोबर अनेक जमिनी ॲक्वायर झालेल्या नोटिसा दिल्यात, त्याच्यावर शिक्के मारलेले आहेत, म्हणजे सांगितले तुमची जमीन ॲक्वायर होणार आहे, पण ती ॲक्विजिशनही केलेली नाही, त्यांना त्याचे मोबदलाही दिलेला नाही. असे आमच्या जिल्ह्यातले बरेच प्रश्न होते, ते घेऊन त्यांना भेटलो. सहा वाजताची अपॉइंटमेंट होती, त्यांचं हिअरिंग बराच वेळ चाललं. सात वाजून पन्नास मिनिटांनी त्यांच्या घरी आल्यावर मग मी त्यांच्या घरी गेलो, पंचवीस मिनिटं भेट चालली, त्याच्यात काही राजकीय चर्चा नाही. बरोबर राधाकृष्ण विखे पाटील होते, स्टाफ होता, माझ्याबरोबरचे शिष्टमंडळात चार पाच जण होते. नाही, तेच सांगितलं ना मी. चर्चा काय झाली, निवेदनाचं रेकॉर्ड बघा तुम्ही, निवेदनं जवळजवळ तेरा चौदा निवेदनं दिली असतील.
माननीय जयंतराव पाटील साहेब काल सांगली जिल्ह्यातील आणि काही त्यांच्या मतदारसंघातील चौदा पंधरा विषयाचे निवेदन आणि काही महसुली खात्याच्या संबंधाने एक दोन बैठका घ्याव्या लागतील असे काही प्रकरण होते. त्यांनी सर्व विषय माझ्यासमोर मांडले. माननीय विखे पाटीलजी सुद्धा माझ्यासोबत होते आणि त्यांनी त्यांच्या सांगली जिल्ह्यातल्या विकास कामाबद्दल खूप वेळ चर्चा केली. मी त्यांना आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी सांगलीची आणि या चौदाही समस्याची बैठक माझ्या दालनात लावणार आहे.
केव्हा ही भेट झाली, किती वाजता झाली? कारण वेगवेगळे तर्कवितर्क, रात्री उशिरा पण भेट झाली असं म्हटलं जात आहे आणि राजकीय.
काल साडे काल रात्री सायंकाळी साडेआठ नऊ वाजता बी फाईव्ह बंगल्यावर, अधिकृत बंगल्यावर भेट झाली आणि माझ्या घरी तर चार पाचशे लोक त्यावेळी भेट झाली तेव्हा होते. ते अधिकृत माझ्या वेळ घेऊन आले होते आणि त्यामुळे काही ती राजकीय भेट नव्हती, कुठली राजकीय चर्चा सुरू झाली नाही, केवळ विकासाची चर्चा झाली. जयंत पाटील साहेबांनी दिलेले चौदाही मुद्दे हे महत्वाचे होते, मी ते मार्गी लावणार आहे.
बावनकुळे साहेब, आपला इतका राजकीय अनुभव आहे, आपल्याला काय वाटतं, त्यांच्या पक्षामध्ये त्यांचं काय भविष्य आहे असं वाटतं?
नाही, त्यांनी काल काही राजकीय चर्चा केली नाही आणि मी जयंतराव पाटील साहेबांच्या राजकीय भविष्याबद्दल बोलणे इतका मोठा मी नाही.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.